साधले परब्रह्म. उत्तम चांगले शरीर सुखाचे घोसले, शरीर साधले परब्रह्म, हे परब्रह्म.
शरीर उत्तम चांगले, शरीर सुखाचे घोसले, शरीरे साध्य होय केले, शरीरे साधिले परब्रह्म. या शरीराने जर आपण या मनुष्य जीवनाने ठरवलं तर कुठलीही गोष्ट साध्य करता येते. काही अशक्य नाही जगामध्ये. एक रिक्षा चालणारा मंत्री होतो, एक चहा विकणारा पंतप्रधान होतो. हे मनुष्य जीवनाची क्रांती आहे, पण माणसाने ठरवलं पाहिजे. तुकोबाराय म्हणले या गोष्टी तर नका साध्या साध्या आहेत, हे पद असतील काही असतील, इस्टेट असेल, हे साध्या गोष्टी आहेत, पण ते विकू बंद करा.
आमचे बंद आहेत, बंद आहे त्यांचं ते पहा, बाकी हलवू नका.
विठाला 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 विठाला. मनुष्य जीवनामध्ये जर ठरवलं, जगद्गुरु तुकोबाराय सांगतात मनुष्य म्हणून माणूस जन्माला येतो, पण मरताना माणूस देव म्हणून मरतो, असं सुद्धा करता येतं. नरदेह निधान लागले हाती, उत्तम सार उत्तम गती, देव भोगू म्हणती जे होती, तरी का चित्ती न धरावे.
उत्तम
माणूस म्हणून जन्माला आला, पण मरताना देव म्हणून मरता येतं. ही मनुष्य जीवनाची क्रांती. पण मनुष्य जीवनामध्ये ठरवणं अतिशय महत्वाचं आहे. ठरवलं तर काही अशक्य नाही. मायबाप हो, प्रत्येक मनुष्याच्या दोन इच्छा आहेत. प्रत्येक माणसाला असं वाटतं, ज्ञानोबाराय सांगतात त्याच्याबद्दल, काय इच्छा आहेत माणसाच्या? जगस्प्रियास्पद एक सार्वभौम पद, न मरणे निर्विवाद जगा पडिये. काय आवडतं माणसाला? ज्ञानोबारायांनी त्यांचं सांगितलं. पहिली गोष्ट आहे सत्ता. जगस्प्रियास्पद, सत्ता माणसाला आवडते. सत्तेची माणसाला इच्छा आहे, अपेक्षा आहे. सत्ता कशाला म्हणतात? मी सांगावं आणि पुढच्याने ऐकावं. हे बाहेरचा बाहेरच नाही, घरात सुद्धा तसंच आहे. बायकोला वाटतं नवऱ्याने माझं ऐकलं पाहिजे, नवऱ्याला वाटतं बायकोने माझं ऐकलं पाहिजे, नवरा बायकोंना वाटतं पोरांनी आमचं ऐकलं पाहिजे, पोरांना वाटतं मायबापाने आमचं ऐकलं पाहिजे. मी सांगावं आणि पुढच्याने ऐकावं.
दुसरी आवड, दुसरी इच्छा ज्ञानोबारायांनी सांगितली. काय आवडतं? न मरणे निर्विवाद जगा पडिये. प्रत्येक मनुष्याला असं वाटतं, काय मला मरणच येऊ नये, मी अमर असलो पाहिजे, मी चिरंजीव असलो पाहिजे. ही प्रत्येकाची भावना आहे, ही प्रत्येकाची इच्छा आहे. पण बायबा, प्रत्येकाला असं वाटतं मला मरण नाही आलं पाहिजे, मला मृत्यूच आला नाही पाहिजे. पण सज्जन आहो, काळ नावाच्या व्यक्तीजवळ कोणाचाच वशिला चालत नाही.
देह जाईल जाईल, ओ देह जाईल जाईल, त्याशी काळोबा खाईल, त्याशी काळोबा खाईल. देह जाईल जाईल, देह जाईल जाईल, त्याशी काळोबा खाईल, त्याशी काळोबा खाईल.
हो हो, तिथं कोणाचा वशिला नाही हो. सगळ्या क्षेत्रामध्ये माणसाचा वशिला चालतो बरं का. पेटी वाजतात सगळीकडे वशिला आहे, पण काळ नावाच्या व्यक्ती आजपर्यंत अद्याप दादा कुणाचाच वशिला चालला नाही.
मग ते नचले काही
वा वा, हा हा, बोला बोला बोला,
संता संपदा आहे ठाईच्या ठाई,
वा वा वा,
पुढे संचित जाईल ग्वाही. तुका म्हणे तै यमाज्ञा
म्हणू लागा
संता संपदा आहे ठाईच्या ठाई,
वा वा. अतिशय समर्पक आणि पोषक महाराजांनी प्रमाण दिलं, जे लागतंय ते. मी काय सांगत होतो, मरणाच्या दारात कोणाचाच वशिला चालत नाही. वशिला या शब्दाचाच अर्थ आहे काय? वय नसताना, शिकलेला नसताना, लायकी नसताना जिथं काम होतं त्याला वशिला म्हणतात. मृदंगाचार्य पण का जगाच्या पाठीवर सगळ्यात जर प्रामाणिक कोण असेल तर तो काळ नावाचा व्यक्ती. आजपर्यंत त्यांनी कोणाचाही वशिला पैसा घेतला नाही, कोणाचीही लाच खाल्ली नाही. नाहीतर जगामध्ये जर आपण भ्रष्टाचार पाहिला तर प्रत्येक गोष्टीत भ्रष्टाचार आपल्याला पाहायला मिळतो. एक माणूस असा धावत धावत निघाला होता. त्याला विचारलं, काय रे बाबा कुठे निघाला? कीर्तनाला चालला की काय, हरिपाठाला चालला की काय? नाही म्हणला, छे छे महाराज, कीर्तनाला हरिपाठाला एवढं धावत धावत जायचं असतंय काय? कीर्तनाला शेवटी शेवटी जायचं असतंय प्रसाद घ्यायला. मग चालला कुठं? त्याने सांगितलं, महाराज काय नाही म्हटलं, औषधाच्या दुकानावरती चाललोय. म्हणलं का? काही नाही म्हटलं, काल एक लिटर रोगेलची बाटली आणली. लक्ष देऊन ऐका, एक लिटर रोगेलची बाटली आणली, ती पूर्ण बाटली पिलो तरी सुद्धा नाही मेलो. कळलं का तुम्हाला? एक लिटर रोगेल पिल्यावर माणूस जिवंत राहतो का हो? नाही राहत. मग तरी सुद्धा नाही मेला का? त्या रोगेल मध्ये सुद्धा भेसळ होती, ती ओरिजिनल नव्हतं. अर्थात सगळ्या ठिकाणी भ्रष्टाचार आहे, पण काळ नावाच्या व्यक्तीने अद्याप आजपर्यंत कोणाची लाच खाल्ली नाही, त्याने भ्रष्टाचार केला नाही. आणि त्याने जर भ्रष्टाचार केला असता गरीब गरीब माणसं मेली असती, श्रीमंत तशीच राहिली असते. आता आपल्या देशातील मोठे उद्योजक रतन टाटा सामान्य माणूस आहे का? जावं लागलं. हे जर चाललं असतं त्याच्याजवळ वशिला, तर मोठ्या मोठ्या लोकांनी, रतन टाटा सारख्यांनी, मग धीरूभाई अंबानी यांच्यासारख्यांनी म्हणले असते दहा पाच कोटी ठेवतो ये पुढच्या वर्षी. हा नाही महाराज, तिथं वशिला कोणाचा चालत नाही. महाराजांनी गोड प्रमाण दिलं काय, मग तेथे नचले काही.
मग ते नसले काही
कोणा कोणाचा चालत नाही हो. सत्ता सत्ताधीश असू द्या केवढाही मोठा, पण एकदा का काळाचा निरोप आला की त्याला ती जागा सोडून जावावी लागते.
संपदा.
आमच्या खाली तिकडे बीड जिल्ह्याचे माजी ग्रामविकास मंत्री गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांना सत्तेवर असताना जावं लागलं. सत्ता मिळालीच होती, पण सत्ता मिळाली दोन दिवसांनी जावं लागलं. चालतं का सत्ता दिशाचं काही नाही. आपल्या देशाच्या पहिल्या पंतप्रधान इंदिरा गांधी यांना सुद्धा सत्तेवर असताना जावं लागलं. हे तुकोबारायांनी कधी सांगितलं? साडेचारशे वर्षापूर्वी. सत्ताधीशाचं सुद्धा काही चालत नाही. सत्ता संपदा पैशावाल्याचं काही चालत नाही. किती मोठा गडगंज संपत्तीवान असू द्या, एकदा का काळाचा निरोप आला आएगा जबरे बुलावा हरि का, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा. आएगी नोटिस तो जमानत न होगी, मुझ पूछेगा हाकिम तो तुम क्या कहोगे. आए मन मुसाफिर तुझे निकलना होगा, काया आकुटी तुझे खाली करनी पड़ेगी. वशिला कोणाचा चालत नाही, कितीही संपत्ती वाढ असू द्या, त्याला जावं लागतं. सत्ता संपदा राहील ठाईचे ठाई. कितीही सत्ताधीश असू द्या, कितीही पैसावाला असू द्या आणि कितीही विद्वान असू द्या, त्याला सुद्धा या जगाचा निरोप घ्यावा लागतो. काही विद्वान असतात, काही डोकं लावतात. तिथं किती विद्वान असू द्या, एक ब्राह्मण विद्वान होता, पंडित होता. विवाह होऊन बरेच दिवस झाले, संतती नव्हती. बघा तुम्ही, एकदा का काळाचा निरोप आला, बोलवणं आलं ना, किती विद्वान असू द्या, किती त्या काळापासून तुम्ही दूर जाण्याचा प्रयत्न करा, काळ आपला पाठलाग करून येतो. फक्त निमित्त असतं माणसाला जाण्याचं काहीतरी, तो पिछा सोडत नाही आपला. विद्वान ब्राह्मण होता, पंडित होता, शिकलेला होता, सगळं काही व्यवस्थित होतं, पण संतती नव्हती त्याला. आणि मग बरेच अध्ययन करून, पूजापाठ करून, गायत्री मंत्राचं अध्ययन करून एक सुंदर त्याला महाराज मुलगा झाला. पण दुर्दैव असं, मुलगा झाला आणि पत्नी मरण पावली. पत्नी मरण पावल्याच्या सोर नका ओढू आता, राहू द्या. पत्नी मरण पावल्याच्या नंतर सोड द्यायचा, फक्त थाप बस. दुःख झालं त्याला आणि त्या मुलाचं संगोपन करायला लागला. एक दिवस त्या मुलाला पाळण्यामध्ये झोपी घातलं आणि भिक्षाटन करण्यासाठी, भिक्षेसाठी गावामध्ये गेला. भिक्षा घेऊन घरी आला, पण घराच्या दरवाजाजवळ ज्या वेळेला आला, त्या घरातून एक काळा विखिन्न सर्प येताना त्याला दिसला आणि मनामध्ये पाल चुकचुकली. अरे म्हटले, या सापाने माझ्या लेकराला काही दंश वगैरे जर केला नसेल ना. आणि नेमकं घराचा दरवाजा उघडला, घरामध्ये गेला आणि घरामध्ये गेल्याच्या नंतर त्या पाळण्यामध्ये जाऊन पाहिलं तर ते लेकरू काळं ठिकूर पडलं होतं. अर्थात त्याला सापाने दंश केला होता. दुःख झालं, म्हणला पण या सापाला सोडणार नाही. हातामध्ये काठी घेतली आणि त्या सापाच्या मागे लागला. काही अंतरावर तो साप गेला, चमत्कार झाला. त्या सापाचं एक मांजर झालं आणि त्या उंदराला त्यांनी खाल्लं.
त्या ब्राह्मणाला घाम आला, म्हटलं हे काही वेगळंच दिसतंय, म्हटलं काहीतरी. त्या मांजराच्या पाठीमागे जाऊ लागला. तेवढ्यात ते मांजर चालता चालता एक वाघ झालं आणि एका बैलाला त्याने खाल्लं. आता तर ब्राह्मण बुवा गार झाला, थंड झाला, म्हटले हे काही वेगळंच दिसतंय. म्हटले समोर थोडं चालतोय की नाही, थोड्या क्षणार्धामध्ये त्या बैलाचा एक काळा विखिन्न पुरुष त्याच्या समोर येऊन उभा राहिला आणि म्हटला, जय हरी. ओळखला का म्हटले मला? म्हटले नाही ओळखलं. म्हणले मला काळ म्हणतात. काळ काय म्हणतात? काळ म्हणतात. त्यावेळेला त्या ब्राह्मण देवतेने सांगितलं, म्हटले यमराज मला माफ करा, शेवटी ज्याला त्याला ज्याचा त्याचा जीव प्रिय असतो, मला माफ करा म्हटले, माझ्याकडून चूक झाली, तुम्हाला मारायला चाललो होतं, पण जातो म्हणले माग, पण मला काही आज घेऊ नका, मला काही मारू नका. ते यमदेवतेने काळदेवतेने त्या ब्राह्मणाला सांगितलं, म्हटले काळजी करू नका, आज तुमचा मृत्यू नाही, तुम्हाला घेऊन जाणार नाही, पण सहजासहजी माझं दर्शन कोणाला होत नाही. होतं का काळाचं दर्शन कोणाला? का एखाद दिवस आला आपल्या घरी काळानं म्हटला जय हरी, करा चहा पाणी. म्हटले माझं दर्शन सहजासहजी होत नाही, पण तुला दर्शन झालंय, काय मागायचं तर माग म्हटले. त्या ब्राह्मणाने सांगितलं काय नको म्हटले मला, मी असाच घरी जातो म्हणले. नाही म्हणले माग. त्यावेळेला त्या ब्राह्मणाने सांगितलं, म्हटले यमराज एक गोष्ट सांगा म्हटले. म्हटले काय? माझा मृत्यू कधी आहे, कुठं आहे, एवढं सांगा म्हटले मृत्यू. यमराजाने सांगितलं, म्हणजे सांगण्याची तर तशी आम्हाला परवानगी नाही. काय हे सांगण्याची तर आम्हाला तशी परवानगी नाही, पण तुला शब्द दिलाय, वचनात तुझ्या अडकलंय, सांगतो. कारण की सांगण्याची परवानगी का नाही? माणसाला जर आपला मृत्यू कधी आहे हे जर कळालं ना, इथून पुढं आठ दिवसांनी आपला मृत्यू होणार आहे असं जर माणसाला कळलं तर माणूस दोनच दिवसात जातो. कारण की मृत्यूची चिंता फार भयानक आहे. माणसा जिवंत काय आहेत आणि एवढे एकदम माणसं बिनधास्त का वागतात, त्याचं कारण आहे आपला उद्या मृत्यू आहे का कधी मृत्यू हे विसरले, म्हणून माणसं बिनधास्त वागतात. म्हणले सांगायची परवानगी नाही, पण तुला एक सांगतो आता, तुला विचारलं तर म्हणले तुझा मृत्यू पाण्यामध्ये होणार आहे आणि तुझा मृत्यू एका मगरीकडून होणार आहे, मगर तुला मारणार आहे.
ब्राह्मणाला बरं वाटलं, म्हणले असू द्या मगरीकडून असू द्या, पाण्यात असू द्या, पण आपला मृत्यू कुठं होणार आणि कशापासून होणार हे तर माहीत झालं. मग ज्याच्यापासून आपल्याला धोका आहे ना तिथून आपण दूर जाऊ ना. ब्राह्मण बुवाने आपलं पंचांग गुंडाळलं बरं का, पंचांग गुंडाळलं आणि पाणी नसलेल्या राज्यामध्येच राहायला गेला. कुठं? राजस्थानला. का? म्हणले पाणी नाही तर मगर नाही, आणि मगर नाही तर मरण नाही. मग काय अडचण? गेला एका राजाच्या आश्रयाला राहिला. बराच काळ गेला. राजाचं पोरग अध्ययन करत होतं, मोठं झालं आणि त्या राजाच्या मुलाचा विवाह जमला. आणि राजाच्या मुलाने सांगितलं की म्हटले बाबा माझ्या लग्नाला भटजीबुवा आले पाहिजे. राजा म्हटलं येतील. लग्न कुठे आहे? म्हटले लग्न महाराष्ट्रामध्ये. कुठं? पंढरपूरला. पंढरपूर जवळ आहे ना आपल्याला, पंढरपूरला. राजा सांगितलं येतील की, का नाही यायचे? नाही म्हणतायत ते. म्हणले का नाही? ब्राह्मणाने सांगितलं असं असं माझा प्रॉब्लेम आहे, मला पाण्यापासून धोका आहे आणि जिथं पाणी आहे तिथं मी जात नाही. महाराष्ट्रामध्ये भरपूर ठिकाणी पाणी आहे आणि पुणे पुणे जिल्ह्यामध्ये इकडं चंद्रभागेमुळे तर इकडे पाण्याची काही कमतरता नाही. म्हणले मग नाही येणार. म्हणले काळजी करू नका, तुम्हाला झेड प्लस सिक्युरिटी देतो. आणि भटजी बोला सिक्युरिटी घेऊन लग्नासाठी पंढरपूरला गेले. लग्न झालं, सगळा विवाह संपन्न झाला. ब्राह्मणाने सांगितलं की म्हणले राजा क्षेत्राच्या ठिकाणी त्या ठिकाणी सुवर्णदान केलं तर त्या ठिकाणी अधिक फलद्रूप आहे. राजांनी सांगितलं सुवर्णदान करायला तयार आहे पण घेणारा तर पाहिजे ना. म्हणले मी मला तर घेता येणार नाही. भटजीबा म्हणले मला तर घेता नाही. म्हणले का? म्हणले ते सुवर्णदान घ्यायचं असेल तर पाण्यामध्ये जावं लागते. म्हणले राजा म्हटला भटजीबा मी काय सामान्य सुवर्णदान करणार नाही, एका हत्तीच्या वजनाचं सुवर्णदान करणार. म्हणले हत्ती नाही त्याच्यापेक्षा जास्त कर, पण मला घेता येणार नाही. म्हणले का? म्हणले पाण्यापासून धोका आहे. अहो म्हणले तुम्हाला झेड प्लस सिक्युरिटी आहे, आता तुम्हाला झेड प्लस प्लस सिक्युरिटी देतो, मग काय अडचण आहे? आता ब्राह्मण बुवाच्या बी तोंडाला जरा पाणी सुटलं. म्हटलं एवढं जर सुवर्ण मिळत असेल तर काय अडचण आहे. आणि अशा फार बेकार असते. भटजी बाबू घुसले पाण्यामध्ये, सगळे सिक्युरिटी बाजूनी सुवर्णदानाचा कार्यक्रम आटपला आणि तेवढ्यात त्याच्यात मधील एका सिक्युरिटीने भटजीबाचा हात धरला आणि म्हटले जय हरी. ओळखलं का? म्हटले भटजीबुवाच्या लक्षात आलं हा काळ आहे, कारण की यांनी पाठीमाग असाच एकदा जेहारी घातला होता. म्हणले ओळखलं, पण म्हटले तुम्हाला तुमच्या नियमामध्ये बदल करून यावा लागला. म्हणले कस काय? तुम्ही काय म्हटले होते? पाण्यात मृत्यू आहे आणि त्या मगरीकडून मृत्यू आहे तुमचा, तुम्ही तर मनुष्य आहेत. भटजी बोला त्या सेक्युरिटीने सांगितलं, म्हटले भटजी बुवा, ते काळ नावाचे सेक्युरिटी त्यांनी सांगितलं, भटजी बुवा किती तुमचा वेडेपणा आहे. म्हटले काय? आवो मला सापाची मांजर होता येतं, मांजराचा वाघ होता येतं, वाघाचा बैल होता येतं, बैलाचा माणूस होता येतं, तर मला या सेक्युरिटीचा आता मगर व्हायला किती वेळ लागणार आहे? मगर झाला, भटजी बोला उचललं, मला माझा दृष्टांत संपला का? तुम्ही मरणापासून कितीही दूर जाण्याचा प्रयत्न करा सज्जनानो, मरण आपला पाठलाग सोडत नाही. विठाला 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 विठाला. एकदा का काळाचं बोलवणं आलं की सज्जनानो तिथं कोणाचंच चालत नाही. मग तेथे नचले काही, सत्ता संपदा राहील ठाईचे ठाई, पुढे संचित जाईल ग्वाही. तुका म्हणी.